नमस्कार, मी Anshuman Vichare
नमस्कार, मी Kishori Ambiye.
आणि आमचा आता Sangit Vastraharan तुमच्यासाठी येऊन घातलेला आहे. तर बघू येऊक लागताला तुमका. आणि धुमशान काय असता तुमका माहितीच आहे, घरी पण धुमशान घातलेला. त्या धुमशान आम्ही स्टेजवर घालतलो सगळ्या नवीन संचामध्ये, नवीन सेलिब्रिटी संचामध्ये. प्रसाद कांबळीने ह्यो धुमशानाचा ताट तुमच्यासमोर ठेवलेला, त्याच्यामध्ये मोती हा, त्यानंतर बासुंदी हा, त्याच्यामध्ये पुरी हा, भाजी हा, सगळ्या एकदम ताट हा.
गुलाबजामुन हा.
तर तो विनोदाचा धुमशान बघू येऊक लागताला उद्यापासून शुभारंभाचे प्रयोग होत आणि ते म्हणजे सगळे हाऊसफुल होत चाललेले आहेत. नक्की या.
आणि बाबूजींनी केलेलं हे नाटक आहे. बाबूजी म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, Machindra Kambli म्हणजे कुठल्या लेवलचं कलाकार होते ते. तर त्यांनी हे केलेलं नाटक आहे. त्या कलाकारासोबत आम्हाला काम करता आलं नाही. हां, मी एक फिल्म केली ज्याच्यात ते माझ्या वडिलांचा रोल करत होते. त्याच्या फिल्मचं नाव आहे खुळ्यांचा बाजार. तर त्या फिल्ममध्ये मी त्यांच्याबरोबर, बाबूजींबरोबर काम केलंय. पण आता त्यांच्या नाटकात, ह्या नाटकात मला भाग घ्यायचा मी एक भाग आहे ह्या नाटकाचा, हे मला खरंच खूप माझं भाग्य आहे. त्यामुळे मला खूप बरं वाटतं. आणि हे सगळे सेलिब्रिटीज आहेत माझ्याबरोबर, तर त्याच्यामुळे मला आणखीन आणखीन मज्जा येते करायला. आणि तुम्ही बघा ना आम्ही काय धुमशान घालतोय ते.
आणि उद्यापासून म्हणजे 27 तारखेपासून पूर्ण शुभारंभाचा प्रयोग सुरू होत आहे. 27ला शुभारंभाचा प्रयोग आमचा गडकरीला आहे, नंतर प्रबोधनकार ठाकरेला आहे दुसऱ्या दिवशी, नंतर दीनानाथला आहे, शिवाजीला, आणि 44 प्रयोग लागलेले आहेत लागोपाठ. आणि हाऊसफुलची पार्टी सुरू झालेली आहे. तर मी एवढंच सांगेन की तुम्ही या, धुमशान बघा आणि आमच्यावर जसं प्रेम करता, आमच्या नाटकावर जसं प्रेम करता, असं कायम करत राहा, एवढीच विनंती. हो त्या मंजुळाबाई तुमका भीम बोलल्या माहित आहे?
काय ता? अरे, उभ्या गावात कोणी मला आजपर्यंत फाट म्हटलेला नाही आणि ती माका भीम म्हणली.
म्हणजे काय?
नाही, ती का माडाच्या मुळात नेऊन पुरलंय ना, तर नावाची दुर्पदी नाही मी.
काय म्हणतस काय?
मालवणी पाणी हा. हा.
मंजुळाबाई मेलच होता, मेलच, लक्षात ठेवा तो.
तात्या सरपंचाची बायको म्हणतात मला.
Sangit Vastraharan धुमशान घालायला सज्ज झालाय. उद्या 27ला शुभारंभाचा प्रयोग आहे गडकरीला, 28ला आहे प्रबोधनकार ठाकरे, नंतर 1ला आहे दीनानाथला, आणि नंतर मग शिवाजी, नंतर प्रयोगाची रांग लागलेली आहे आणि हाऊसफुलची पार्टी सुद्धा लागायला सुरुवात झालेली आहे.
1 मे सकाळी 11 वाजता.
तर नक्की या आणि अनुभव घ्या या धुमशानाचा. Sangit Vastraharan.
Vastraharan.